माणसाच्या हातातच स्थानिक स्वराज्य संस्थेच त्या ठिकाणी नेतृत्व असणं गरजेचं आहे आणि ते निधी द्यावं अशी अपेक्षा असेल तर माझा मुलगा खासदार कि असेल तर माझ्या घरातच आमदार असेल तर माझ्या घरातच जिल्हा परिषद उपाध्यक्ष पद असेल तर माझ्या घरातच मला वाटते आम्ही चांगल्या विचाराची सगळी <स्थारी> माणसं एकत्रितपणे राजकारणात यावी आणि सगळ्यांचं मिळून एकत्रितपणे टीम वर्क म्हणून एक चांगल्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी उभं टाकावं या भावनेत आम्ही सगळी बसलेली मंडळीच्या बाबतीत सांगायची गरज नाही आपण सगळ्यांनी त्यांचा अनुभव जगून घेतलेला आहे आणि आज तुळजापूर मधल्या जनतेला माझं इतकंच नम्र निवेदन आहे की चाळीस वर्ष एक हाती सत्ता एक हाती अंमल त्यांचा जिल्ह्यावर होता आणि कायमस्वरूपी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या जिल्ह्याचं नेतृत्व मंत्री म्हणून अगदी कॅबिनेट मंत्री म्हणून जेणे केलं त्यांच्या चाळीस वर्षाचा कार्यभाग ह्या जनतेनं बघितलाय त्यावेळेस तर कोणी विरोधक नव्हतो तुम्हाला तुम्हीच एक ठेवा त्या चाळीस वर्षाच्या कार्यभागाचा अनुभव आणि परिस्थिती अशी आहे की मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत ह्या जिल्ह्याचा नंबर हा देशात तिसरा लागतो मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून कुणाची क्षमता किंवा नेमकं राजकारण स्वतःच्या कुटुंबाच्या विकासासाठी केलं गेलं का विकासासाठी केलं गेलं मला वाटतं ह्या दोन गोष्टीतनं अंतर्भूत होत आहे आणि म्हणून जनतेला माझं नम्र निवेदन आहे आणि मलाही एक समजा मी राजकीय जीवनात राज सक्रिय राजकीय जीवनात सक्रिय असताना आपण जे बोलतोय तेच आपण मानलं पाहिजे आणि जे वागतोय तेच बोललं पाहिजे आम्ही निष्ठेच्या गप्पा सांगायच्या आणि चाळीस वर्षाच्या शरद पवारांनी आपल्याला काय स्वरूप मंत्रिपद दिलं त्यांची सत्ता गेल्या गेल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आली लगेच भाजप व्हायचं मग आमच्या निष्ठेच्या गप्पा सांगण्याला काय अर्थ आहे मला वाटतं त्या सुद्धा पातळीवर आमची परीक्षा झाली आम्ही प्रामाणिकपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ठामपणे उभे आणि मला खास करून ऋषीबाह अभिनंदन करायचं आहे कारण आज कुठलाही माणूस जात असताना अगदी साधा माझे आमदार असू द्या माझे खासदार असू द्या कुठलाही माणूस जात असताना सत्तेकडे जायचा प्रयत्न असतो पण आज त्या सत्तेवर लात मारून त्यांना अगदी रेड कार्पेट ट्रीटमेंट हा हातरलेली असताना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीवर लात मारून आम्ही सत्तेत नसलेल्या पक्षाकडं त्यांनी यायचा निर्णय घेतलाय आणि मला वाटतंय निश्चितपणे तुळजापूरची जनता सुद्धा ही अतिशय बारकाईने बघते आणि लोकांच्या लक्षात येते की एखादा नेता एखादा माणूस जेव्हा चालू पक्षात दुसऱ्या पक्षात जातो साधक असतो तो विकास करायला जायचा आहे पण नेमकं तो कशासाठी चाललाय जनतेला समजत असते मला वाटते अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ठीक आहे आम्ही पैशाने थोडेफार कमी असू पण मनाची जी दाणत लागते आणि त्या पद्धतीचं कामकाज या जिल्ह्यामध्ये आम्ही मागच्या दोन हजार सहा पासून मी स्वतः सक्रिय झाल्यापासून केलेलं आहे आणि त्याच भावनेतनं तुळजापूर मधल्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे की आता हे जे गरीबश राजकारण झालंय त्या राजकारणाला जर रूट पाणी द्यायची असेल तर चांगल्या पद्धतीची चांगल्या